नमस्कार मंडळी, मी doctor Suryavanshi, Sadguru Astro and Vastu मार्गदर्शन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सर्वांना वटपौर्णिमेच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. सर्वांनी अगदी मनापासून वडाची पूजा केली असेल की माझ्या पतीला दीर्घायुष्य मिळू दे, जन्मोजन्मी हाच पती मला लाभू दे, अशी प्रार्थना केली असेल असं मी गृहीत धरतो. शुभेच्छा देतो. तुमची प्रार्थना त्या वटदेवतेपर्यंत, यमदेवतेपर्यंत आणि प्रारब्ध देवतेपर्यंत नक्कीच पोहोचू दे. ओके, आपण बघत आहोत भाग्यदेवता. मी हे जे सांगितलं आता हे देखील भाग्यामध्येच येतं की चांगला पती लाभणं किंवा चांगली पत्नी लाभणं, चांगले आईवडील मिळणं हे आपल्या हाती नाही आहे. आणि चांगला पती किंवा चांगली पत्नी मिळणं हे आपण ठरवून जरी आणलं, सगळं बघून जरी तुम्ही केलं तरीसुद्धा पदरात काय पडायचं ते पडतंच आणि तेच पडलेलं असतं जे इथं लिहिलेलं आहे, भाळी लिहिलेलं आहे. मी पहिल्यापासून सांगत आलो आहे, भाग्यदेवता जर सपोर्ट करत असेल तर तुम्हाला अगदीच मनासारखा पती किंवा मनासारखी पत्नी ही मिळायलाच पाहिजे. आता आईवडिलांचा विषय नाही आहे, कारण ते तुमच्याकडे आत्ता तरी नाही आहे, ते असतं. बघा, तो प्रकार देखील आहे की चांगले आई वडील लाभावेत यासाठी सुद्धा काही उपाय आहेत. म्हणजे हे आत्ताचा भाग नव्हे, हे पुढच्या जन्मासाठीचं. चांगले आईवडील लाभू शकतात, चांगला पती किंवा चांगली पत्नी लाभू शकते, चांगली मुलं लाभू शकतात, चांगले मित्र लाभू शकतात, चांगल्या बहिणी मिळू शकतात, चांगलं करिअर घडू शकतं. हेच तर मी सांगत आलो आहे ना पहिल्यापासून. हे सगळं मिळू शकतं, फक्त भाग्यदेवता सपोर्ट करायला पाहिजे. आणि त्यासाठी आपलं कर्म चांगलं पाहिजे, आपले विचार चांगले पाहिजेत.
भंगार क्वालिटीचे विचारानं भाग्यदेवता नाही प्रसन्न होत. जरी भाग्यानं जरी मिळत असेल किंवा मिळालं असेल आणि विचार जर तुमचे भंगार असतील, नाही उपयोग होत. आहे ते सगळं निघून जायला सुरुवात होते. चांगला मित्र लाभणं, चांगली मैत्रीण लाभणं, चांगले शेजारी पाजारी लाभणं, चांगलं घर वास्तू चांगली लाभणं, चांगले पशु म्हणजे घरामध्ये आपण जी गुरंढोरं पाळतो, गाय, म्हैस, शेळी, कोंबड्या, अगदी कुत्रा मांजर इथंपर्यंत सुद्धा, हे सुद्धा जर तुम्हाला चांगलं हवं असेल तरीसुद्धा भाग्यच पाहिजे हो. त्याचबरोबर महत्त्वाचा मुद्दा आहे की चांगले नोकरदार जर तुम्हाला पाहिजे असतील, तुमच्या घरी जर काही नोकर असतील आणि त्यांनी जर चांगलं ते मिळावेत किंवा चांगलं वागावं हे जर पाहिजे असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला भाग्यच लागतं. नाही तर सगळं आहे पण कामगार नीट काम करत नाही आहेत, सगळं आहे पण घरचं दूध दुभती म्हैस असते पण ती दूध देत नाही आहे, बैल मारतोच, आवतच ओढत नाही, कुत्रा चावतोच, रोज कुणाच्या तरी कागाळ्या घेऊन येतो, असं काहीतरी घडतं. पण माझे सगळे बैल शेतामध्ये खूप चांगले मेहनत करतात, काम करतात, जोरात पीक आणतात. माझ्या सगळ्या म्हैशी भरपूर दूध दुभतं देतात. माझी सगळी मुलं नातवंड खूप आनंदानं खेळतात, नाचतात, बागडतात. अगदी घराचं कसं गोकुळ झालेलं आहे. हे किती बघायला खूप छान वाटतं. माझे आजी आजोबा खूप चांगले आहेत, माझे काका काकी खूप चांगले आहेत, माझे आई वडील, माझे भाऊ बहीण हेही खूप चांगले आहेत, देवासमान आहेत. माझी मुलं खूपच उत्कृष्ट आहेत. माझ्या घरातले कुत्रा मांजर अगदी इमानदारीनं राहतात, काम करतात. माझे शेजारी पाजारी हे शेजारी नसून आमच्या कुटुंबाचेच घटक आहेत असं वाटतं. हे केव्हा भाग्य ज्यावेळेला सपोर्ट देईल तेव्हा. म्हणून भाग्य आपण इतकं लाईटली घेतो ना, नाही आहे तेवढं ते सोपं नाही आहे. बाजारात गेलं आणखीन एक 100 रुपये दिले की भाग्य विकत मिळतं असं होत नाही आहे. किंवा एखादी पूजा घातली, एखादी शांती केली म्हणजे भाग्य सपोर्ट करेल असं होत नाही आहे. कुठंतरी पाठीमागच्या जन्मामध्ये आपण काहीतरी घाण केलेली आहे म्हणून हे तर भोगावं लागतं. मग किमान या जन्मी आजपासून तरी आपण आता घाण करायचं बंद करूया ना, कचरा टाकायचं बंद करूया, चांगलं वागायचं चालू करूया, की जेणेकरून इथून पुढचं किंवा पुढचं आयुष्य, पुढचा जन्म भाग्यदेवता असं हात घेऊन तुमच्या पुढे उभे असले पाहिजे. बोल, मी तुझ्यासाठी काय करू.
हे पाहिजे असेल तर भाग्यदेवतेची पूजा करा. ठीक आहे, आज आपण बघणार आहोत मकर लग्नासाठी भाग्यदेवता. मकर लग्नाच्या व्यक्तींनी शनी महाराजांची प्रचंड उपासना केली पाहिजे. शनी ही तर देवता फार कडक आहे, प्रेमळ पण आहे, कडक पण आहे, न्यायप्रविष्ट आहे, न्याय मिळवून देणारी आहे. तुम्ही चांगलं वागता, वाईट वागता, शनी महाराजांना सगळं माहिती आहे. तुम्ही तिथं नाही फसवू शकत. वरवरचे देखावे शनी महाराजांना कळतात, त्यांना नाही फसवून चालत. आणि म्हणूनच बरेच लोक शनीची पूजा टाळतात आणि मारुतीची भक्ती करतात. म्हणजे मारुतीकडनं वशिला लावण्याचा प्रयत्न करतात. आजसुद्धा आपण समाजामध्ये जी जी लोकं वशिला लावतात ओळखायचं त्यांनी कुठंतरी घाण केलेली आहे. म्हणून ते थेट साहेबाकडे न जाता कुणाच्या तरी मार्फत ज्या वेळेला जातात वशिला लावून, कुठंतरी पाणी मुरतं आहे. दाल में कुछ तो काला है, इसीलिए वशिला लगाया है. किती किती वाईट आहे नाही का? देवाच्या बाबतीत सुद्धा ही लोक हे असं करावेत की जे काम शनी देवांना दिलंय ते काम स्ट्रिक्ट असल्यामुळे ते आपलं काम बजावतात. साडेसातीचा त्रास होतो, महादशेचा त्रास होतो शनी महाराजांच्या. पण शनी महाराजांनी मारुतीरायाला सांगितलं होतं की तुझी भक्ती जे लोक करतील त्यांना मी नाही त्रास देणार. म्हणजे एखाद्या व्यक्तीनं खून करायचा, दरोडा टाकायचा आणि मारुतीची भक्ती करून शनिदेवांना गप्प बसवायचं, असंच झालं ना ते. कुठेतरी पटतं का हे म्हणाला? नका असं करू. आता तरी सुधरा. झालं गेलं आतापर्यंत ठीक आहे, भगवंताला माफी मागा आणि इथून पुढे तरी तसं नका ना करू. तर मकर लग्नाच्या व्यक्तीने शनी महाराजांची भक्ती करावी, शनिवारचा उपवास करावा, शनीला तेलाचा अभिषेक करावा, शनीलाही करा, मारुतीलाही करा. मारुतीला केलं म्हणजे शनीला पोचतंय असं नका करू. मारुतीचा वार मंगळवार आहे आणि शनी महाराजांचा वार शनिवार आहे. शनीचं नीलम नावाचं रत्न त्यांनी जरूर वापरावं, परंतु पत्रिकेचा अभ्यास करून. त्याचबरोबर भाग्यदेवता हे बघितलंच पाहिजे. त्यांची धनदेवता देखील शनीच आहे, त्यामुळे शनीची भक्ती आणि भाग्यदेवतेची भक्ती ही मकर लग्नासाठी फार उपकारक आहे.
माहिती आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हो, थोडंसं रोखठोक बोलतोय, वाईट नका वाटू. कुठंतरी वाटतं की तुमचंही कल्याण व्हावं, कुठंतरी दिशाहीन झालेल्या लोकांना कुठंतरी दिशा मिळावी, प्रत्येकाचं भाग्य चमकावं, प्रत्येकजण सुखी समाधानी राहावं, हे कुठंतरी मनाला वाटतं. म्हणून जे वाटत होतं ते बोलून दाखवलं. पुन्हा एकदा सर्वांना वटपौर्णिमेच्या, वटसावित्री पौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. सर्वांचं मनोकामना पूर्ण होत. धन्यवाद. Thank you.